हॅलो फ्रेंड्स, आज आपण पनीर पराठा कसं बनवायचं आहे ते बघूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पनीर घेतलेला आहे, पनीर आपण व्यवस्थित किसून घेतलेला आहे. आता पनीर किसल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये हिरव्या मिरच्या पण कट करून टाकू शकता, पण यामध्ये आपण लाल तिखट घालणार आहोत. जसं की अर्धा चमचा आपण हळद घातलेली आहे, चवीनुसार लाल तिखट घालायचे, धनेपूड घालायची आणि जिऱ्याची पावडर घालायची आहे आणि थोडासा गरम मसाला जो आहे तो घालायचा आहे आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं. तर आता हे बघा, हे सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे बघा, पूर्णपणे व्यवस्थित पनीरला हा मसाला जो आहे तो लागला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता आपण साधी पोळी जे लाटतो, जसं की पीठ मळतो साध्या पोळीसाठी, तसेच आपण हे छोट्या छोट्या दोन पुऱ्या लाटून घेणार आहोत. छोटे दोन उंडे करून घ्यायचे आणि अशा छोट्याशा दोन पुऱ्या टाईप आपण लाटून घेणार आहोत. जसं की हे पुरण आपण जसं भरतो त्या पद्धतीने पण हे पनीर पराठा तुम्ही करू शकता किंवा त्या पद्धतीने जसं वाटी बनवून आपण त्यामध्ये पुरण भरतो त्याच पद्धतीने ह्याची पण पिठाची थोडीशी गोल वाटी बनवून त्यामध्ये हे सारण जे आहे ते भरू शकता. आता हे बघा, या दोन आपण छोट्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे, त्यामध्ये आपण हे सारण भरून घ्यायचे. सारण भरल्यानंतर सारण हे पूर्णपणे सगळीकडे पसरून घ्यायचे आणि त्यानंतर हे बघा सगळ्या साईडला लागलं पाहिजे. त्या नंतर आपल्याला म्हणजे सारण भरताना थोडंसं जास्त भरायचं, जेणेकरून पराठा जो आहे तो छान लागेल. आता त्यावर आपल्याला काय करायचं, थोडंसं गव्हाचं पीठ जे आहे ते थोडंसं टाकायचं आणि नंतर ही पोळी जी आहे ती वरून लावून द्यायची. आता सगळ्या साईडनी आपल्याला कडा ज्या आहे त्या पहिल्या पॅक करून घ्यायच्या. आता ह्या कडा पॅक केल्यानंतर पूर्ण ते वरून पण त्याला थोडंसं हलक्या हाताने दाबून घ्यायचं, जेणेकरून सारं पूर्ण जे मिश्रण आहे ते सगळ्या साईडला लागलं पाहिजे. आणि थोडंसं पीठ घेऊन त्यावर आपण हा पराठा जो आहे तो व्यवस्थित लाटून घेणार आहोत. हे बघा, व्यवस्थित आपल्याला सगळ्या साईडनी आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पूर्णपणे त्याच्या आपण कडा पॅक करून घेतलेल्या आहे आणि तवा ठेवलेला आहे आपण गरम करण्यासाठी. तोपर्यंत आपला जसं पराठा खाली लाटतोय तोपर्यंत आपला तवा पण गरम होईल. तर आपण अशा पद्धतीने हा पराठा जो आहे साईज आपल्यानुसार आपल्याला जसं छोटा मोठा आपण करू शकतो. आता हा जो पराठा आहे आपण हा गोल सर्कलमध्ये केलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ट्रायंगल शेपमध्ये किंवा स्क्वेअरमध्ये पण करू शकता. आता तवा आपला गरम झालेला आहे, त्यावर आपण हे बघा पराठा जो आहे तो टाकून घेतलेला आहे. थोडंसं तूप लावून घ्यायचं जेणेकरून ते चिटकणार नाही.
हे बघा, व्यवस्थित आता याचं व्यवस्थित आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आता याला तुम्हाला जर आवडत असेल, तुम्ही गावरान तूप लावून जर भाजला मस्त तर तो खूप छान लागतो. आणि जर तुम्हाला गावरान तूप आवडत नसेल तर तुम्ही याला तेलसुद्धा लावू शकता. बटर, तेल किंवा गावरान तूप जे आवडेल ते त्या पद्धतीने तुम्ही याला लावू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळे पराठे जे आहेत ते तयार करून घ्यायचे. तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत या अशा पद्धतीने तुम्ही ते खाऊ शकता. तर आता हे बघा, छानसा आपला मस्त पराठा जो आहे तो भाजून झालेला आहे. अशा पद्धतीने आपण हे पराठे तयार करून घेऊ.